नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. मान्सूनची सध्याची स्थिती, पावसाची स्थिती आणि पुढील अंदाज याविषयी हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. त्यानुसार मान्सूनची जून महिन्यातील वाटचाल दरवर्षी रखडते, फक्त यंदा ठिकाण बदलले आहे. तसेच पुढील आठवड्यानंतर राज्यात पाऊस दिसू शकतो असे श्री खुळे यांनी सांगितले आहे. राज्यात चांगला पाऊस कधीपासून पडू शकतो याविषयी बोलताना श्री खुळे यांनी सांगितले की मजबूत अरबी समुद्रीय पश्चिमी वारे व किनारपट्टीवरील 3100 मीटर उंचीवरचा हवेतील दक्षिणोत्तर हवेच्या कमी दाबाचा आसच्या अस्तित्वामुळे 18 ते 25 जूनपर्यंत आठवडाभर मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता जाणवते. हा मान्सूनचा जोर पाहता येत्या 5 दिवसानंतर म्हणजेच पौर्णिमेदरम्यान महाराष्ट्राची नक्कीच पूर्व प्रणाली तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सूनची बंगाल शाखा ही पूर्व भारतात पुढे झेपावणार आहे. तर मान्सूनची अरबी समुद्रीय शाखा सह्याद्रीवर चढाई करून सह्याद्रीच्या पूर्वेकडील वर्षाछायेच्या प्रदेशात प्रवेश करण्याची शक्यता जाणवते. त्यामुळे वरील वातावरणाचा एकत्र परिणामातून पौर्णिमेनंतर म्हणजेच 23 जूनपासून मान्सूनची सक्रियता वाढून मुंबईसह कोकणात जोरदार ते अतिजोरदार तर खानदेश, विदर्भ, मराठवाड्यासहित उर्वरित महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते. जूनमध्येच monsoon का थबकला याविषयी बोलताना श्री खुळे यांनी सांगितले की दरवर्षी मान्सूनच्या आगमन व वाटचालीस त्याच्या प्रवाहात दिसणारा जून महिन्यातील कमकुवतपणा ह्यावर्षी दिसून आला आहे. अरबी समुद्रावरून महाराष्ट्राच्या पश्चिम किनारीपट्टावरील फक्त पश्चिमी बळकट मान्सूनी वारे वाहत आहे. या व्यतिरिक्त मान्सूनच्या पावसासाठी विशेष अशी कोणतीही तीव्र स्वरूपातील वातावरणीय प्रणाली महाराष्ट्रासाठी जाणवली नाही. म्हणूनच महाराष्ट्रात monsoon थबकल्याचे जाणवते असे खुळे यांनी स्पष्ट केले. मान्सूनच्या आतापर्यंतच्या 19 दिवसाच्या वाटचालीत यावर्षी काही वेगळी विसंगती दिसते का? यावर्षी खुळे म्हणाले की दरवर्षी monsoon प्रवाह त्याच्या वाटचालीत केरळ ते कर्नाटक प्रवासानंतर जून मध्यावर सहसा कमकुवत होऊन कर्नाटकातच मुक्काम ठोकत असतो. पण यावर्षी मात्र त्याने फक्त जागा बदलून काहीसे पुढे येऊन महाराष्ट्रात मुक्काम ठोकला. एवढंच काय तो फरक आहे. पण मात्र एखाद्या 2 दिवसाच्या फरकाव्यतिरिक्त monsoon त्याच्या सरासरी तारखेप्रमाणे त्याच्या वाटचालीत बरोबर आहे, हेही लक्षात असू द्यावे असं खुळे यांनी सांगितले आहे. फक्त बंगालच्या उपसागरातील शाखा मात्र चांगलीच रेगाळी आहे असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. आता शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घ्यावा का या प्रश्नाचे उत्तर देताना श्री खुळे म्हणाले की मागील 5 दिवस पावसाचा जोर कमी होणार म्हटल्यावर महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या विवेकावर पेरणीवर झडप घातली. पण अशा पेर केलेल्या व बाठरओलीवर पेर केलेल्या व अजूनही पेर करण्याच्या तयारीत असलेल्या शेतकऱ्यांनी मान्सूनच्या ह्या मंद वाटचालीच्या घटनेकडे सुद्धा आवर्जून व गांभीर्याने बघावं. कारण लवकरच monsoon जर सक्रिय होणार असेल तर खात्रीच्या पूर्ण ओलीवर पेरणीचा शेतकऱ्यांनी विचार करावा असंही आवाहन त्यांनी केलं आहे.